एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीत वाहतूक पोलीस सज्ज चौकाचौकात वाहनांची तपासणी सुरू नवीन वर्षाचे स्वागत आणि थर्टी फर्स्ट नाईट चे दणक्यात सेलिब्रेशन करण्याचे प्लॅन आखले जात असताना अशा तळीराम वाहन चालकांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न सुरू केले आहेत अनेकदा मद्यपी अपघात होतात त्यामुळे या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली शहरात वाहतूक पोलिसांनी वाहनांची तपासणी सुरू केली आहे वाहतूक पोलिसांचा चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचारी वॉर्डन वाहनांची तपासणी करत आहेत ब्रे सॅनिटायझरच्या साह्याने वाहन चालकांची तपासणी करत आहेत नागरिकांनी उत्साहात नव स्वागत करावे मात्र मद्य पिऊन गाडी चालवू नये वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय वाहतूक पोलिसांकडनं हे नियमित वाहतूक नियमांचे जे उल्लंघन करत असतात त्यांच्यावर कारवाई करता आम्ही नियमित तपासणी करीत असतो आता सध्या त्यापैकी एक आता महत्त्वाची कारवाई म्हणजे आता थर्टी फर्स्ट जवळ येत आहे आणि जे दारू पिऊन गाडी चालवतात दारू मध्यप्राशन करून चालवतात आणि ते अतिशय धोकादायक असतं दृष्टीने आम्ही आता ही मोहीम राबवलेली आहे माननीय आयुक्त सर आणि पोलीस उपायुक्त सर माननीय आणि आमचे माननीय पोलीस उपआयुक्त यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही ही नियमित जी कारवाई करतो त्याविषयी आधी अतिशय वेगाने अधिक आम्ही तीव्रतेने कारवाई करणार आहे मी आवाहन करतो लोकांना जनतेला की कृपा करून ज्यांनी दारू पियालेले आहेत त्यांनी वाहन दारू पियाल्यानंतर गाडीचं गाडी चालवू नका कारण ती अतिशय धोकादायक आहे तुमच्यासाठी आणि इतर समोरच्या रस्त्यावरील जनतेसाठी त्यामुळे आमची ही कारवाई कल्याण डोंबिवली आणि कोळशेवाडी या विभागात आम्ही तीव्रतेने राबवणार आहोतच आमचे अधिकारी आणि अंमलदार वॉर्डन या कारवाईमध्ये रा दिवस रात्र यामध्ये आहेतच आणि आम्ही ही प्रत्येक गाडी आम्ही जे आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट आहे बिल ॲनालायजर त्याद्वारे आम्ही प्रत्येकाची टेस्ट करून प्रत्येकाची आम्ही खात्री करणार आहोत आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर मोटर व्हेकल अॅक्ट एकोणीशे पंच्याऐंशी प्रमाणे आम्ही एकशे एक पंच्याऐंशी प्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण